तुम्ही बघा Shubham kharjule blog channel. Blog channel नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेअर. मित्रांनो, बघू शकते, नंतर 5:30 वाजले, त्यानंतर आपण आलेलो राहणार. त्यानंतर आपण आत्ताच सलतुला गेलतो. ते बघू शकतात, खताची गोणी घेऊन आलेली आहे. किती आहे? 1650 रुपयाला दिलेली आपण. आता 1919 आपल्या रोपाला खत टाकायचं आहे. त्यानंतर आपण आता बादली घेतलेली आहे. त्यानंतर आपलं बादलीनं खत टाकायचं आहे. त्यानंतर असंच रानामध्ये आलतो, त्याच्यामुळं बादलीनंच खत टाकणार आहे आता. त्यानंतर आपण चाललेलो आहे सलतूर. त्यानंतर एवढी खताची गोणी घेतलेली 1919. त्यानंतर आपल्या रोपाला टाकायची आता. बघू शकतो, 1919 आणली. त्यानंतर बघू शकतात खत हे. त्यानंतर आपलं रोपाला टाकायचं आहे. बादली घालली. बघू शकतो, त्यानंतर आपलं खत मारून झालं. त्यानंतर आपलं खत मारताना व्हिडिओ काढता आला. त्यानंतर आपलं दोन्ही हात आपले खताने झाले होते, त्याच्यामुळं इतकं हे होतं ना, चिकचिक होतं, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ नाही काढला. नंतर आता गाडीवर बसले. त्यानंतर रात्री आपल्याला पाण्याकडे यावं लागणार आहे. आता 9:35 लाईट येते. मित्रांनो, बघू शकतो, त्यानंतर आलो रानामध्ये. त्यानंतर आपला टाकी घेऊन चाललेलो आहे, तिकडं भरायची आपल्याला. ही टाकी आपल्याला उद्या फवारा आणायचं, त्याच्यामुळे आपण घेऊन चाललेलो आहे.